कोरोना काळात हंगामी स्वरूपात घेतलेल्या कर्मचाऱ्यांना महापालिकेत कायम करा, शिवसेना उपनेत्या अनिता ताई बिरजे, माननीय महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, महापौर उपमहापौर राजन साप्ते व पदाधिकारी यांची आज अकरा वाजता मुख्यालय येथे ठाणे पालिका आयुक्त यांच्याबरोबर कामगारासाठी कामगार भरतीसाठी व गणपती उत्सवासाठी कामगारांसाठी विशेष सवलत या विशेषावर बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कोव्हीड काळात ज्या कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता लोकांची सेवा केली त्यांना महानगरपालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी करण्यासाठी काही योग्य नियोजन करावे अशी विनंती आयुक्तांना केली होती. याला शासनाच्या भरतीबद्दल सर्व अटी शर्थी नियम समजावून घेऊन योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे आयुक्तांनी सांगितले.
मध्ये काम करणाऱ्या आरोग्य.
ह्या संदर्भातली कोविडमधली जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व जे क कर्मचारी आहेत त्यांनी आयु शिंदे साहेबांची यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी झेंडावंदनच्या वेळी तळाव आपल्या तळावफळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतलेली. त्यावेळी कमसे कम साडेतीनशे ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदे साहेबांना ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या तुमच्याशी, पण ज्या ज्या सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल, नियमाप्रमाणे ते करण्यात यावं. त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे आहेत, एक वयाची अटीचा असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल, तो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावे अशा प्रकारची शिंदे साहेबांनी सूचना दिली. आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदेसाहेब स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब हे घेतीलच. त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील. शिंदेसाहेबांनी आपण पाहिलं असेल की आम्ही कमी फरत फिरत होतो कोविड काळामध्ये, पण शिंदेसाहेब त्यांना सर्वांना माहिती आहे की शिंदेसाहेब मॅक्झिमम कोविड काळामध्ये सर्व हॉस्पिटल असतील सर्व विभागामध्ये फिरत होते आणि आपलं ही मुलं देखील तशाच प्रकारे सर्व काम करत होती. त्यांना कुठेतरी आता एक आशेचा किरण आहे की ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे ज्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपल्या ह्या मुलांना कसं सेवेत का कायम करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. आपल्याला ठाऊक असेल की ही मेगा भरती काढण्यासंदर्भात देखील शिं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना आदेश दिले होते आणि तशा प्रकारची ही भरती आज निघालेली आहे, ज्यामध्ये ठाणेकरांनी मॅक्झिमम सहभागी व्हावं. असं नको होतायला की आपले ठाणेकर बाजूला राहिले आणि इतर कोण त्या ठिकाणी भरतीमध्ये आले. ही तर मुलं आहेतच, पण इतरही काही काही जॉब आहेत त्याच्यामध्ये देखील त्यांनी भरतीमध्ये सहभागी व्हावं. तसं आपण माग मागच्या वेळी म्हटलं होतं की आम्ही पाच जण होतो, की अजूनही काही आमचे सहकारी होते. गणेश उत्सवापूर्वी जे दोन हजार एकोणीसच्या नंतर जे सेवानिवृत्त झाले कर्मचारी त्यांना सातवा वेतन आयोगाचे दोन हप्ते मिळावे तशा प्रकारची देखील आम्ही मागणी केली होती आणि ते देखील हप्ते आज किंवा उद्यामध्ये सुरू होत आहेत. आणि एक चांगला गणेश उत्सवापूर्वी पूर्वी त्यांचं जे काही रक्कम आहे ती देखील मिळणार आहे. ग आणि गणेश उत्सवासाठी खर्चाची ता तात्पुरती तरतूद जी आहे ती देखील आपण करतोय. मासिक वेतन गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची सूचना आहे. जे प्रत्येक महिन्याचं वेतन आहे ते गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची देखील आपण त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. जे वर्ग चार आणि वर्ग तीन मधील जे पदनियुक्तीचे कार्यवाही बाकी आहे ते तात तातडीने सुरू करावे अशा प्रकारचे मनोज शिंदे साहेब असतील, बिरजे वहिनी असतील, सापटे असतील, आमच्या संगारे मॅडम यांनी आता आम्ही आयुक्तांशी चर्चा केली, पत्र देखील दिलेलं आहे की त्यांचं देखील ह्याच्यामध्ये समावेश करून घ्यावं. आणि जे सफाई कामगार आहेत ज्यांची शिक्षण आहारता आहे त्याप्रमाणे त्यांना सेवेत समावेश करून घ्यावं. सेवेत सफाई कामगार म्हणून घेता येतच, पण त्यांची शैक्षणिक अर्हता असेल, तसं एखादा ग्रॅज्युएशन असेल तर त्याला लिपिक किंवा अजून काय ह्या संदर्भात देखील पदोन्युक्ती संदर्भात देखील कार्यवाही करा अशा प्रकारे देखील आयुक्तांना आम्ही सु आजच्या चर्चेमध्ये सूचना केलेली आहे. आणि गणेश उत्सवापूर्वी जे आम्ही मागच्या वेळी शिंदे साहेबांनी आदेश दिले होते की गणेश उत्सवापूर्वी जे कर्मचाऱ्यांचं वेतन आहे त्याच्यानंतर त्यांचं सहावा सातवा वेतन आयोगाचा फरक आहे दोन हप्ते, ते देखील देण्यासंदर्भात आदेश दिले होते आणि तशा प्रकारची कार्यवाही एक दोन दिवसात उद्या आज आणि उद्यामध्ये बऱ्याच लोकांचा ह्याचा फायदा होऊ शकतो. जे काही आदेश दिले आहेत त्याचं पूर्तता होणार.
हा.
हा सर, काय सांगाल, तुम्ही आयुक्तांची भेट घेतली?
आपल्याला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आपण सेवा, समस्या आणि समाधान या आनंद आश्रमातून लोकांची संवाद साधण्याचा जो प्रयत्न करतो तो गेले अनेक महिने आपण करत आहोत. इतरांनी अनेक दरबार घेतो वगैरे वगैरे सांगून फक्त मीडिया पुढे आल्यानंतर ते सर्व बंद झालेले आहे. परंतु आम्ही शिवसैनिक या ठिकाणी नागरिकांच्या सेवा आणि समस्या जाणून ते समाधान करण्यापर्यंत काम करतो आहोत. कोविडचा आता महत्त्वाचा विषय, अनेक विषय वैती साहेबांनी सांगितले, परंतु कोविडच्या ह्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातला एकच नेता असा होता जो घरी न बसता कोविडच्या आरो रोगाला न घाबरता त्या ठिकाणी नागरिकांच्या मदतीला धावत होता. ज्यावेळेला सक्का भाऊ देखील हात लावत होता, अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी सर्व ठिकाणी मेहनत करत होते, काम करत होते. त्या माध्यमातून त्यांना दोनदा कोविड झाला आणि त्याच्यातनं ते बचावून पुन्हा कामाला लागले. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आणि आमचे आमचे नेते त्या ठिकाणी काम करत असताना अनेकांना आवाहन केलं की तुम्ही देखील या सेवेमध्ये या, परंतु बऱ्याच हजार लोकांना जेव्हा आम्ही बोलवलं तेव्हा तीनशे चारशे ही सर्व आमची मंडळी त्या ठिकाणी ताकदीने काम करायला, न घाबरता काम करायला आली.
आज त्यांना विसरून चालणार नाही. ज्या लोकांनी अनेकांचे जीव वाचवले ठाण्यामध्ये, विशेषतः ठाण्याबद्दल बोलेन की जीव वाचवले, जीवाची पर्वा नाही केली आणि अशा लोकांचं महत्त्व एकनाथराव शिंदे साहेबांना आहे. त्यांनी ते फार मनावर घेतलेलं आहे की माझ्या त्या कामगारांवर अजिबात अन्याय होणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत. आम्ही ही सर्व मंडळी आनंद आश्रमातून हे काम करतोय की प्रत्येक कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मला आज आयुक्तांना भेटल्यानंतर आयुक्त देखील सकारात्मक दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतात आहेत. त्यांनी हा विषय फक्त ठाण्यापुरता मर्यादित मर्यादित नसून एकनाथ शिंदे साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांनी कोविडसाठी काम केले त्यांना न्याय मिळाला यासाठी झगडत आहे. लवकरच याचा निर्णय होईल आणि तो चांगलाच होईल. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा करू, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. बाकी अनेक विषय आहेत आणि अनुषंगाने एक एक जे जे काही विषय येतात ते आम्ही तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपण आपलं समर्थन या ठिकाणी, त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.